नमस्कार, मी आनंद दादाजी चलाख, सहाय्यक शिक्षक, शिवाजी हायस्कूल, गोवरी, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. आज आपण पाठ नियोजन बघणार आहोत. यामध्ये इयत्ता नववीतील जो विज्ञान आणि तंत्रज्ञान विषय, यामधील सहावा पाठ वनस्पतींचे वर्गीकरण. या पाठाला वर्गामध्ये शिकवताना कशा पद्धतीने पाठ नियोजन आपल्याला करता येईल, जे हार्बर्टची पंचपदी आहे त्या अनुषंगाने पाठाची मांडणी करून आपल्याला तो विषय जो घटक आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत सहजरित्या कशा पद्धतीने सुलभरित्या समजून देता येईल या दृष्टीने आपण आखणी करूया. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो प्रस्तावना, या प्रस्तावनेमध्ये विद्यार्थ्यांना या पाठाची पार्श्वभूमी, जो घटक आपण समजावून देणार आहोत त्याची पार्श्वभूमी समजावून देणे महत्त्वाचं आहे. कारण या सृष्टीमध्ये लाखो प्रकारच्या वनस्पतींच्या प्रजाती आहेत, त्यांचं एक अधिवास वेगळा, त्यांची रचना वेगळी, संरचना वेगळी, त्यांचं पोषण पद्धती वेगळी आहे. म्हणजे सर्व अर्थाने एकंदरीत या सृष्टीमध्ये असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत यांच्यामध्ये प्रचंड एक विविधता आपल्याला दिसून येते, ज्याला आपण डायव्हर्सिटी म्हणतो, जैवविविधता म्हणतो. आणि एकंदरीत या घटकांचा अभ्यास जर करायचा असेल, वनस्पतींचा जर आपल्याला सखोल अभ्यास करायचा असेल तर त्यांचा सखोल अभ्यास करण्यासाठी साम्य आणि भेद या आधारावर वनस्पतींचे वर्गीकरण करणे गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानेच या ठिकाणी आपल्याला या पाठाचा मूळ उद्देश विद्यार्थ्यांपर्यंत सांगायचा आहे. दुसरा मुद्दा आपल्याला घेता येईल जो हेतुकथन आपण म्हणतो, की जो भाग आपल्याला समजून द्यायचा आहे. वनस्पतींचे वर्गीकरण शिकत असताना महत्त्वाचा जो उपघटक आहे सृष्टी, वनस्पती. तर वनस्पती हे पर्यावरणामध्ये, या निसर्गामध्ये कसे महत्त्वाचे आहे, कारण वनस्पती सजीव सृष्टीमध्ये संपूर्ण जे सजीव आहेत, खास करून या सजीवांचा संपूर्ण अन्नसाखळीमधील महत्त्वाचा जो रोल आहे तो वनस्पतींवर अवलंबून आहे. आणि म्हणून वनस्पती हे स्वयंपोषी आहेत, यांच्यामध्ये पेशीभित्तिका आणि एकंदरीत केंद्रक विकसित असतो आणि त्यामुळे जे प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातून वनस्पतीमध्ये स्वतःचे अन्न स्वतः तयार होण्याची एक क्षमता आहे. आणि त्यामुळे या सृष्टीमधील जे प्राणीवर्ग आहेत संपूर्ण अन्नसाखळीमधील घटक हे यांच्यावर अवलंबून असतात आणि त्यामुळे वनस्पती हा एक महत्त्वाचा घटक मानण्यात येतो. आणि या वनस्पतींचा अभ्यास करताना मग कुठल्या आधारावर या लाखो प्रकारच्या वनस्पतींचं वर्गीकरण केल्या जाते, तर मुख्य जो भाग आहे तो भाग आहे विषय विवेचन. तर हा विषय ज्यावेळेला आपल्याला विद्यार्थ्यांना समजून द्यायचा असतो तर त्यावेळेला वनस्पतींमधील एकंदरीत जे मुख्य वर्गीकरणामागील मुख्य उद्देश आहेत, वनस्पती कशा वेगवेगळ्या पद्धतीने विभागल्या गेलेल्या आहेत, त्यांचा रंग, त्यांची रचना, त्यांची संरचना, त्यांचा अधिवास, त्यांचा फुले येतात किंवा नाही येत, या सर्व बाबींवर या ठिकाणी वर्गीकरण विद्यार्थ्यांसमोर मांडत असताना पहिला मुद्दा आहे जो शास्त्रज्ञांनी सुरुवातीला म्हणजे एचलर नावाच्या जो शास्त्रज्ञांनी 1883मध्ये वनस्पतीचे वर्गीकरण करून अबीजपत्री आणि बीजपत्री हे दोन गट मांडले होते. त्यामध्ये आधार घेतला होता की वनस्पतींना फुलं येतात आणि फुलं येत नाहीत, म्हणजे ज्यांना फुलं येतात त्यांना फळं आहे, फळं आले की त्यांना बीज असते. तर अशांचा एक गट आहे, ज्यांना फुलं येत नाही त्यांना फळधारणा होत नाही, फळधारणा होत नाही तर बीज नाही, तर अशांचा दुसरा गट मांडलेला होता. त्याच्यानंतर 1969मध्ये रॉबर्ट व्हिटाकर यांनी पंचसृष्टी मांडणी केली, ज्याच्यामध्ये मोनेरा आहे, प्रोटिस्टा आहे, त्याच्यानंतर कवक आहे, वनस्पती आणि मग प्राणीवर्ग. हाही जो पार्श्वभूमी आपल्याला विद्यार्थ्यांसमोर पहिल्यांदा मांडायची आहे, जेणेकरून वर्गीकरण का महत्त्वाचे आहे, वर्गीकरणामुळे कशा पद्धतीने फायदे होतात हे आपल्याला समजून सांगता येईल.
ओव्हरऑल मग या ठिकाणी.
एका तासिकेमध्ये हा पाठ सांगितल्यानंतर त्या पाठाचे आपल्याला मूल्यमापन करणे महत्त्वाचं आहे. म्हणून चौथा टप्पा हा अतिशय महत्त्वाचा असतो की जो भाग आपण शिकवलेला आहे त्याचं मूल्यमापन करताना त्यावर आधारित काही प्रश्न, काही वस्तुनिष्ठ, काही दीर्घोत्तरी किंवा काही छोटे उत्तर असणारे प्रश्न आपण विचारतो आणि विद्यार्थ्यांचं प्रतिसाद आपण बघत असतो. तर मूल्यमापन हे पाठ नियोजनामध्ये पाठ शिकवताना अतिशय गरजेचं आहे. त्यांना तो भाग कितपत समजला, त्या भागाचं घटकाचं कितपत आकलन झालेलं आहे हे तपासण्यासाठी मूल्यमापन होणे गरजेचं आहे. आणि मूल्यमापन झाल्यानंतर शेवटचा जो भाग असतो तो आहे एकंदरीत स्वाध्याय, गृहपाठ देणे अपेक्षित आहे. जो भाग आपण आज शिकवला त्या भागावर विद्यार्थ्यांना काय समजलं आहे याचं मूल्यमापन वर्गामध्ये झाल्यानंतर त्यांना अधिक पद्धतीने एक सहज समजण्याच्या दृष्टीने, सखोल समजण्याच्या दृष्टीने त्यांना गृहपाठ देणे गरजेचं आहे, जेणेकरून विद्यार्थी त्या भागावर सखोल वाचन करतील आणि सराव करून उत्तरे शोधतील. धन्यवाद.